बुलेटिनची सुरुवात करूयात एका महत्त्वाच्या बातमीनं. रायगडच्या देवकुंड धबधब्यात पर्यटनासाठी गेलेल्या तरुणानं उडी घेतली, मात्र तो वाहत गेल्यानं त्याचा मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर आली आहे. बचाव कार्यानंतर आता त्याचा मृतदेह सापडला आहे. लोणावळ्यातील घटना ताजी असतानाच पर्यटनाचा आनंद लुटत असताना यावेळेस नसतं धाडस या तरुणाच्या जीवावर बेतल्याचं समोर आलंय. रायगडच्या देवकुंड या धबधब्यात तो गेला होता आणि यावेळेस त्यानं उडी घेतली, मात्र तो वाहत गेल्यानं त्याचा मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर आली आहे. बचाव कार्यानंतर सध्या त्याचा मृतदेह सापडला आहे. लोणावळ्याची घटना ताजी आणि त्याच अनुषंगाने आता या ठिकाणी पर्यटनाचा आनंद घेत असताना या तरुणाला नसतं धाडस जीवावर बेतल्याचं समोर आलंय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी मेहबूब जमादार आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले जात आहेत. मेहबूब, आपण पाहतो लोणावळ्यातील घटनाला एक दिवसही उलटला नाहीये, मात्र तर रायगडच्या देवकुंड धबधब्यात एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय.
एकूणच काय झालं, दोन दिवसापूर्वी जो लोणावळा हद्दीमध्ये असो आणि पुणे ग्रामीणमध्ये असो, जो घाटाच्या वरचा सह्याद्रीच्या कुशीतला जो भाग आहे तिथे दोन दिवस सतत भरमसाठ पाऊस पडलाय, प्रचंड पाऊस पडलाय. त्या पावसाचा आनंद लुटण्यासाठी काही पर्यटक ताम्हिणी घाटामध्ये आले होते. काही युवा युवक म्हणजे जेंट्स होते सगळे, व या पर्यटकांनी ताम्हिणी घाटातून जो प्रवाह डोंगर दऱ्यातून खाली उतरतो, देवकुंड धबधब्याला प्रवाह उतरतो, त्या प्रवाहामध्ये पण देवकुंड धबधब्याला नव्हे तर देवकुंड धबधब्याला येणाऱ्या प्रवाहामध्ये ताम्हिणी घाटात वन प्लस व्हॅली या भागाला नाव आहे, या भागाला बोलतात वन प्लस व्हॅली, इथे जो प्रवाह पडतो त्या प्रवाहात उडी घेतली होती. व दोन दिवसापासून हा जो युवक आहे हा मिसिंग होता. हा आता जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे हा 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 या युवकाचा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. अव हा मिसिंग होता, दोन दिवसापासून मिसिंग होता. पुणे ग्रामीण हद्दीतील पौड पोलीस स्टेशनचे पौड पोलीस स्टेशनमध्ये याची मिसिंग दाखल आहे व पोलीस स्टेशनचे जे पोलीस कर्मचारी आहेत हे शोध घेत होते ताम्हिणी घाटात परिसरात. ते दोन दिवस शोध घेत घेत आज जेव्हा रायगडमध्ये देवकुंड येथे पोलीस आले, पुणे ग्रामीणचे पोलीस आले, तेव्हा त्यांना तिथे मृतदेह आढळला. त्यांनी तात्काळ माणगाव पोलीस म्हणजे रायगडमधील माणगाव तालुक्यातील पोलिसांना कळवलं. माणगाव पोलीस त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेले आहेत. एकूणच माणगाव तालुक्यातील पाटणूस बिरा हा जो भाग आहे ह्या भागातून दोन तास पायपीट जंगलवाट्याने केल्यानंतर ह्या देवकुंड धबधब्यामध्ये पोहोचता येतं व आता पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. माणगाव रायगड पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत व हा जो तरुणाचा जो मृतदेह आहे तो आता दोन तीन दोन दोन अडीच तास पायपीट करून जंगलातून बाहेर मुख्य रस्त्यावर आणण्याचं काम पोलिसांचं पौड पोलीस आणि माणगाव पोलीस करत आहेत. व जेव्हा ह्याचे नातेवाईक येतील तेव्हाच या मृतदेहाची ओळख पटेल असं मात्र पोलीस सूत्रांनी सांगितलेलं आहे.
अगदीच मेहबूब, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.